14 फेब्रुवारी 1989 रोजी बुलढाण्यातील मेहकरमध्ये दिवंगत shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची एक सभा पार पडली. या सभेनंतर प्रतापराव गोविंदराव जाधव यांनी शिवसेनेचं काम करायला सुरुवात केली. 1990च्या निवडणुकीत जाधवांचा पराभव झाला, पण त्यांनी मतदारसंघात काम सुरूच ठेवलं. 1995च्या निवडणुकीत प्रतापराव जाधव यांना विजय मिळवला आणि मेहकर मतदारसंघावर भगवा फडकला, तो आजपर्यंत फडकतच आहे. काँग्रेसला नमवत शिवसेनेनं आपलं वर्चस्व इथं तयार केलं. यंदा मात्र या विधानसभा मतदारसंघातील लढत ही दोन्ही शिवसेनेतच होणार आहे. इथले विद्यमान आमदार sanjay raymulkar हे एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहेत, त्यामुळे हा मतदारसंघ पुन्हा ताब्यात घेण्याचं आव्हान uddhav thackeray यांच्या पुढे आहे. तर मतदारसंघ आपल्याकडेच ठेवण्याचा रायमुलकरांचा प्रयत्न असणार आहे. आता यात कोण यशस्वी होणार आणि कुणाचं वर्चस्व दिसून येणार, शिवाय काय घडतंय मेहकर मतदारसंघात, पाहुयात letsupp मराठीच्या ग्राउंड झिरो या निवडणूक स्पेशल सिरीजमधनं. 1990 पर्यंत mehkar vidhansabha मतदारसंघ हा काँग्रेसचाच बालेकिल्ला होता. अण्णासाहेब देशमुख, सीताराम लोढे, सुबोध सावजी, किसनराव सांगळे हे काँग्रेसच्या विचारांचे आमदार इथून निवडून येत होते. पण 1989 मध्ये दिवंगत shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या झालेल्या एका सभेने या मतदारसंघाचं राजकारणच बदललं. मघाशी सांगितल्याप्रमाणे याच सभेनंतर प्रतापराव जाधवांनी शिवसेनेचं काम सुरू केलं. तत्कालीन shivsena जिल्हा प्रमुख दिलीपराव रहाटे यांच्या खांद्याला खांदा लावून ते संघटना वाढवत होते. अशातच दिलीप रहाटे यांचं अकाली निधन झालं आणि सेनेची सगळी धुरा ही pratap jadhav यांच्या खांद्यावर आली. मात्र पहिल्याच लढतीत pratap jadhaवांचा पराभव झाला, पण हिंमत न हारता जाधवांनी जिद्दीनं काम सुरू ठेवलं. मेहकर अर्बन बँक निवडणुकीत ते विजयी झाले आणि 1992 मध्ये देऊळगाव माळी जिल्हा परिषद मतदारसंघातून त्यांनी विजय मिळवला. मेहकर बाजार समितीचे ते सभापती झाले. 1995 मध्ये जाधवांनी मेहकरचं मैदान मारलं आणि तिथपासून त्यांनी मागे वळून बघितलंच नाही. 1997 मध्ये युती सरकारमध्ये pratap jadhav हे क्रीडा राज्यमंत्री आणि 1998 मध्ये पाटबंधारे राज्यमंत्री झाले. त्यानंतर 1999 आणि 2004च्या विधानसभेत सुद्धा ते मेहकरमधून विजयी झाले. मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थांवरही भगवा फडकतच होता. अशातच 2009 मध्ये मेहकर मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव झाला, पण बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा खुला झाला. यामुळे जाधवांनी 2009 मध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली आणि ती जिंकली सुद्धा. तर मेहकरचा बालेकिल्ला जाधवांनी आपले विश्वासू sanjay raymulkar यांच्याकडे सोपवला. रायमुलकर यांनीही मागच्या 3 निवडणुकींमध्ये मोठ्या मताधिक्याने इथून विजय मिळवलाय. अगदी 2014 मध्ये सगळेच पक्ष स्वतंत्र लढून देखील शिवसेनेचं मताधिक्य या निवडणुकीत 40,000च्या घरात होतं. तर गत विधानसभा निवडणुकीत मेहकर मतदारसंघात संजय रायमुलकरांनी काँग्रेसच्या अनंत वानखेडे यांचा 62,000 मतांनी पराभव केलाय.
या निवडणुकीत संजय रायमुलकरांना 1,12,038 मतं मिळाली आहेत, तर दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या अनंत वानखेडे यांना 49,836 मतं मिळाली होती. याच मतदारसंघात यंदा चुरशीची लढत बघायला मिळेल असे संकेत आहेत. सलग 3 वेळेस निवडून आलेल्या रायमुलकरांना चौथ्यांदा मात्र चुरशीच्या लढतीला सामोरं जावं लागणार असल्याचं चित्र आहे. कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मेहकरवर एक हाती वर्चस्व गाजवणाऱ्या प्रतापराव जाधव आणि संजय रायमुलकर यांना जोरदार धक्का बसला. प्रतापराव जाधव यांना केवळ 243 मतांची आघाडी मिळाली आहे. तर तिथंच अपक्ष रविकांत तुपकर यांनी जाधवांना कडवी झुंज दिली आणि आता विधानसभेला रायमुलकर यांच्या विरोधात 4 उमेदवारांनी शड्डू ठोकलाय. यात पहिलं नाव आहे ते सिद्धार्थ खरात यांचं. स्वेच्छानिवृत्ती घेत मंत्रालयीन सहसचिव सिद्धार्थ खरात यांनी नुकताच शिवसेनेच्या ठाकरे पक्षात प्रवेश केलाय. खरातांनी उच्च आणि तंत्रशिक्षण, ग्रामविकास आणि गृह विभागांमध्ये सहसचिव म्हणून काम केले. शिवाय राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री आणि केंद्रीय राज्यमंत्री यांचे खाजगी सचिव म्हणूनही त्यांनी काम पाहिले. खरातांचं जनमत किती आहे याबाबत अद्याप अंदाज येत नसला तरीही जातीच्या चौकटीत त्यांची प्रतिमा फिट बसणारी आहे. दुसरं चर्चेतील नाव आहे ते प्रकाश डोंगरे यांचं. प्रकाश डोंगरे हे 2014 पासून युवा सेनेचं सक्रिय काम करतायत. मेहकर तालुक्यातील देऊळगाव माळी इथले ते रहिवासी आहेत. मुंबईत अग्निशामक दलात सेवा करत असताना महानगरपालिकेच्या माध्यमातून आदित्य ठाकरे यांच्यासोबत त्यांची ओळख झाली. उठबस वाढली आणि ते गावाकडे येऊन शिवसेनेचं काम करू लागले. पक्षाचे मेळावे, बैठका, मोर्चे, आंदोलनं, उपोषणं अशा विविध माध्यमातून ते सक्रिय आहेत. तर मेहकरमधील तिसरं चर्चेतलं नाव आहे ते भैयासाहेब पाटील यांचं. भैयासाहेब पाटील हे गत 20 वर्षांपासून रुग्णसेवा करतायत. श्री गजानन महाराज रुग्णसेवा समितीच्या माध्यमातून मेहकर मतदारसंघात नागरिकांना ते सेवा देत आहेत. त्यांनी यंदा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. तर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी लोकसभा निवडणुकीला इथं कडवी झुंज देत pratap jadhav आणि sanjay raymulkar यांना घाम फोडला होता. त्यामुळे रविकांत तुपकर यांच्या भूमिकेकडेही आता सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.